आमची दीदी teddy सोबत खेळते. आमची गुड गर्ल. बाई, त्याची टोपी कुठे आहे बा? टोपी आणि डोळे, नाक. त्याला पावडर लाव, पावडर, पावडर लाव.
झाली.
हां.
झाली.
झाली. तुला कसा दिसतो आपला teddy? पकडला. दीदी, तुझा teddy कसा दिसतो ग? छान. आणि भांडे पसरून ठेवले, उचल ना बेटा, हे उचलून ठेव ना. झालं का तुझं खेळणं भांडीसोबत दिदू? <laughs> डान्स कर, डान्स कर, त्याच्यासोबत डान्स कर ना. तुला कोणचं गाणं येते ते म्हण. हे पल्ला. तुझा बाबू आहे का तो? त्याला बोल बरं, म्हणा शांत बस ना, शांत बस ना असं म्हणणं त्याला. अरे ए teddy बाई, teddy म्हण, teddy. हो ग, तो डक आहे, डक. डकचं पिल्लू आणि डक. अजून अजून पिल्ल होते पण तू फेकून दिले. कुठे फेकून दिले काय माहिती. तुझ्या टेडीला दाखव ना पिल्लू. हम्म.
रोबोट.
<laughs> गाणं म्हण ना का तुझ्या टेडीला. त्याचा त्याचा लाड कर ना का तिथे, बाळासारखा लाड कर ना त्याचा, लाड कर ना बा बाला. अरे पडलं. त्याला बसव नीट, नीट बसवून त्याला. आमचे पिल्लू पडलं काय? दीदी, तुझ्या टेडीची पप्पी घे बा, पप्पी घे छान. अरे वा, बाय कर मला, बाय कर बा.
बाय.
आणि हे कर, मम्मीला पा दे, अशी अशी पा दे. अरे वा. कुठं चालली बा? कामाला चालली. हम्म. जा मग कामाला. ठेवू का? ठेवून देते मी मोबाईल आता. मोबाईल ठेवून देते ना. तू कामाला चालली ना? आ, बाय.